उत्तम आहे सगळीकडे स्वागत होत आहेत था। लोक थांबतात रस्त्यामध्ये लोक थांबून स्वागत करतात था। त्यांचा प्रेम आणि आशीर्वाद देतात एकंदर चांगला प्रतिसाद आहे आहे दुसरीकडे जे चालू आपण पाहिलं असेल तर शिष्टमंडळ बैठक घेणार होतं मात्र अद्याप कोणती बैठक झालेली नाही एक भयानक प्रकार सुरू आहे शेतकऱ्यांना जसं आपण पाहता अतिरिक्त असल्यासारखं त्यांना वागणूक मिळत आहे आणि हे दुर्दैवी आपला कृषीप्रधान देश आहे आणि अशी वागणूक शेतकऱ्यांना मिळणं अन्नदात्यांना मिळणं हे भयानक चित्र आहे पाहायला मिळते बरोबर आहे पण आपण पाहत असाल की एकंदर त्यावेळी देखील मी जास्त काही ह्या विषयावर बोललो हो नव्हतो कारण मुख्य गोष्ट हीच होती की विश्लेषण झाल्यानंतर आता आपल्याला करतोय की मुख्यमंत्र्यांनी फसवलं होतं आणि मुख्यमंत्र्यांची जी बाहेर मुख्यमंत्री त्यांचं जे स्टेटमेंट होतं आपलं काय बोलून निघून जायचं आता खरं ठरतात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावकडे आज आपण आला आहे जळगाव मधून तर मोठ्या प्रमाणात फटका पडला होता शिवसेनेला आजची परिस्थिती काय आज ज्यांना जायचं होतं ते गेलेले आहेत पण आपण पाहताय देखील एक काळ इथे व्हिजिट झाल्या होत्या आणि तेव्हा देखील असाच प्रतिसाद होता जनता पूर्ण महाराष्ट्रात की उद्धव साहेबांसोबत आहे अशोक चव्हाण भाजपाकडे गेले आपल्याकडे त्याचा परिणाम होईल असं वाटतं आपण पाहत सगळे इथं सोबत आहेत 以后。